Police station.
दिनांक 10/5/2024 रोजी बिटरगाव पोलिसांना बातमी मिळाली की काही लोक गुप्तधन शोधण्यासाठी महागाव शिवारात फिरत आहेत. त्यावरून मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने टीम तयार केली एक आणि त्या लोकांचा शोध घेतला. त्या लोकांचा शोध घेतला असता महागाव शिवारातील गणेश मामिलवाड यांचे शेतात काही लोक फिरताना आढळून आले. ते लोक मंत्र म्हणत होते आणि हातातील कोणत्या तरी साधनाने जमिनीखालील वस्तूंचा शोध घेत होते. त्याच्यामुळे आम्ही त्यांना घेराव घालून पकडलं, ताब्यात घेतलं. ताब्यात घेतलं असता त्यांनी त्यांचं नाव जीवन गोविंद जाधव राहणार टेंभुरदरा, संतोष हरिसिंग राठोड राहणार बाळदी, अभिजित गणेश मामिलवाड राहणार ढाणकी, सर्वजित कानबा गंगनपाड राहणार ढाणकी, पंडित विश्वनाथ राठोड अशी नावं त्यांनी स्वतःची नावं सांगितली. त्यांच्याकडून 5 मोबाईल, 3 मोटरसायकल व जमिनीत गुप्तधनाचा शोध घेण्यासाठी वापरण्यात येणारं डीप सर्च मेटल डिटेक्टर अशा वस्तू सापडल्या. त्यांच्याकडे एकूण 2,08,500 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्यांच्याकडे सखोल विचारपूस केली असता त्याच्यातील एका व्यक्तीने गुप्तधन सिद्ध करून देतो असे सांगून गुप्तधन शोधण्यासाठी यांनी सगळ्यांनी मिळून टोळी बनवली होती व ते मामिलवाड याच्या शेतात गुप्तधनाचा शोध घेत होते. त्याच्यामुळे त्यांना अटक करून बिटरगाव पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 184/2024 Maharashtra नरबळी आणि इतर अमानुष अनिष्ट व अघोरी प्रथा व जादूटोणा यांना प्रतिबंध करण्याबाबतचा अधिनियम कलम 3(2) व कलम 3(3) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला.